हे बघा मित्रांनो, आर्तिकाची नवीन स्कूलमध्ये ॲडमिशन झालेली आहे आणि नवीन स्कूलमध्ये ॲडमिशन केल्यानंतर सर्व गोष्टी ऑनलाईन मागवाव्या लागतात. हे बघा, वेबसाईट दिलेली आहे. परत आता हे दाखव ना गं, माझ्याजवळ दाखव ना. हे बा, हे किट आहे. हा, हे बघा, नवीन शाळेत जाण्यासाठी. ओए थांब ना, गाई का बरं करते रे बेटा तू? हळूहळू काढ ना ग एक एक. हे बा पा, हे पा नोटबुक. म्हणजे दुकानावर जाऊन नोटबुकसुद्धा घ्यायची गरज नाही, तुम्हाला सर्व गोष्टी घरी बसल्या अवेलेबल आहेत. या नोटबुक, हे सर्व ड्रॉइंगचं किट, ड्रॉइंगचं सर्व किट आहे, सर्व सर्व वस्तू ड्रॉइंगच्या, मार्कर पेनसुद्धा आहे. हां, आता हे झालं नोटबुक वगैरे ड्रॉइंगचं किट. याच्यानंतर आता याच्यात राहतील बुक्स. हळूहळू लागेल. आता पहिलं ते बुक दे माझ्याजवळ एक नंबरचं. आहे पाय, हे आहेत बुक्स. हे पहा, हे पहा. म्हणजे जर तुम्हाला या पुस्तकांची किंमत पाहिजे असेल की किती रुपयाला पूर्ण सेट बसला हा, तर कमेंटमध्ये विचारा मला, कमेंट टाका. ज्याची कमेंट येईल त्याला पर्सनली मी मेसेज करून पाठवेल किती प्राईसमध्ये आला आहे असं. हे नोटबुकचा सेट आहे. हे बघा, हे हा पाऊच आहे. या पाऊचमध्ये आपण, हां, बॅग आहे का ही शाळेची?
पावची बॅग. हाय पाऊस.
अच्छा, ही शाळेची बॅग. हे बघा, इथं नाव वगैरे सेक्शन सर्व.
हे ठेवायला, हे ठेवायला.
किती भारी बॅग मिळालेली आहे. हां, हे काय आहे?
Student profile.
Student portfolio. वा. हां, पाऊच बघा, पाऊचची किंमत बघा. आणि हे ड्रॉइंगचं किट हे पहा.